आता रॉक्झी मॅडम आल्यात पेंटिंगला. मी एक सहज त्यांना म्हटलं, मॅडम आम्ही तर पिरॅमिडमध्ये बसलो आहे, आमची तर ऊर्जा वाढणारच आहे, पण तुमची जास्त वाढली पाहिजे ना ॲज पर माय नॉलेज, कारण तुम्ही द्यायला आलात. जेव्हा द्यायला येतो ना आपण, खूप काही आपल्याला मिळतं. तर ते रॉक्झी मॅडमनी आता पेंटिंगच्या आधी जेवण झाल्यावर परत ऊर्जा बघितली आहे आणि आत्ता त्या साधारण एक तास झाला का जेवण, 1.5 तास,
हो झाला.
किती तास झाले सांगा?
2-2.5.
बरं रॉक्झी मॅडम, काय बदल झाला आता पेंटिंग काढून जेवल्यानंतर?
आता पेंड्युलम जोरात फिरतोय माझा. आधी हाताभोवती फिरत होता पेंटिंगच्या आधी, जेवणाच्या आधी.
म्हणजे आहेच आहे. इथं असते.
तर मॅडम काही पिरॅमिडमध्ये बसलेल्या सुद्धा नव्हत्या, पण फक्त द्यायच्या हिशोबाने आल्यात पेंटिंगला आणि उजव्या नागपुडीच दिवसभर सुरू आहे त्या म्हणतात.
हो, आज नाही बस.
म्हणजे देण्याची नागपुडी उजवी आहे, द्यायला आल्यात. पिरॅमिड वॉलवर त्यांनी ऊर्जा स्वतःची दिलेली आहे. अर्थात त्यांना जास्त ऊर्जा मिळणार पिरॅमिडपेक्षा,
हे काय,
एक शंका होती,
कारण द्यायला त्या आल्यात म्हणून.
हे बघा मॅडम, म्हणजे माझं काही नाही, मी न्यूट्रल आहे.
बघा.
वाढले की
छान.
हो, जोरात फिरतोय.
बोला आता तुमची किती वाढली ऊर्जा बघा, सांगा मला. आणि चला आता आपल्याला पेंटिंग बघायला जायचं आहे. अनुजा मॅडम वाढली जास्त?
माझी खूप वाढली आहे. माझी फक्त हातापुरती होती, आता माझ्या बांगडीच्या इथं.
बघा अनुजा मॅडमची ऊर्जा खूप वाढलेली आहे.
हो.
आपण काही एकाच व्हिडिओत नाही घेऊ शकत सगळं अजून.
बाकी बघ.
हां बोला सर, तुम्हाला काही शंका आहे का?
पेंड्युलम तुमचं ऐकतो का?
हो, पेंडुलम आपला ऐकतो म्हणूनच आपल्याला दाखव.
नाही नाही, थांब म्हणलं की थांबायचं म्हणून हे मी अनुभवला
हो हो,
मॅडम, माझी पण बघा.
आज.
होतं ना.
हो हो
अहो आपला एक विचार म्हणजे एक ऊर्जा.
मला माहित नव्हतं की ऐकतो म्हणून.
छान तुम्ही अनुभवलं. मी जर म्हणायला लागले ना पोट दुखतंय, तो लगेच निगेटिव्ह फिरणार आहे.
थांब म्हणलं की 2 मिनिटात थांबायचं.
हो.
थांब.
म्हणून तर ऊर्जा बघताना न्यूट्रल पाहिजे ना आपण.
नाही, आणि तो करताना आपल्याला निगेटिव्ह विचार आला ना एकदा, तर तो उलटा फिरतो.
मॅडम, माझी ऊर्जा हे बघा मॅडम.
हा, उलटा फिरतो.
आपली ऊर्जा क्लीन्स करतो तो. बघा अनुजा
हे माझा हात स्ट्रेट आहे.
मॅडमची किती वाढली आहे बघा.
माझी इथंपर्यंत होते
ॲक्च्युली पेंडुलम आपलीच ऊर्जा दाखवतो ना, त्यामुळे मनात एक विचार आला.
आपलीच
मी माझी दुःखद स्टोरी सांगितली की एवढी जबरदस्त सकाळी ऊर्जा होती आणि किती कमी झाली विचाराने.
आता बघा अनुजा मॅडम, आता बघा.
मग विचार आणि ऊर्जा क्रिएट करतोय आपण, आणि पेंडुलम आपल्या विचारांवरच चालतो.
आता अजून वाढले बघा.
म्हणजे आपला विचार म्हणजे आपली ऊर्जा ना.
हो हो, आता पूर्ण बाहेर जाते.
हो हो.
हो.
वेळ घेते सुरुवातीला ऊर्जा वाढवायला पेंडुलम.
आ?
थोडा वेळ घेते पण नंतर.
बघा आता तुम्ही तुमचे विचार बदललेत म्हणून तो ऊर्जा
हो.
आता हीच ऊर्जा घरी जाऊन टिकेल का परत?
बदलवतो.
हो.
टिकणार की बघायचं, आज तरी टिकणार.
हो.
आज ठीक आहे.
म्हणूनच मध्ये काय करायचं नाहीये, मध्ये जायचं नाहीये कुठे.
हे बघा, आता अजून वाढले.
बनेश्वर बनेश्वर बिनेश्वर,
चहा प्यायला नाही थांबायचं,
डायरेक्ट घरी.
डायरेक्ट घरी.
डायरेक्ट घरी.
अरे हाच बनेश्वर हाच शिव माझा श्वासच.
आता वाढले ना मॅडम.
बघा प्रेरणा मॅडमची तर बघा किती बदलली आहे. सकाळचा व्हिडिओ असेलच.
त्यांच्या पूर्ण हाता
आणि ही टिकणार, केव्हा टिकणार?
हो.
तुम्ही मध्ये कुठं थांबला नाही म्हणजे ऊर्जा राहणार, नाही तर व्यस्त होत जाणार.
ऊर्जा राहायची.
आणि घरी जाऊन मौनात राहायचे. मौन पाळा एक दिवस दोन दिवस, उद्याच्या बडबड बडबड सुरू, संसारिक कार्य संपलं, काय घेऊन आला तिथून? मौन पाळा. त्या बघा मौनातच आहेत सकाळपासून.
बोला म्हणते तरी बोला ना. मौन पाळा उद्यापर्यंत. आणि ह्या ऊर्जेमध्ये भरपूर काही आपल्या आयुष्यातले बदल आपण हे एक निसर्गात सोडून आलो आहे काही, त्यामुळे निसर्ग लागला तयारीला.
हो वाढले.
बघा 8-10 दिवसात तुम्हीच बघा काय बदल होतात. मागच्या 19 तारखेच्या बॅचचे रिझल्ट खूप आलेत.
अरे मॅडम बघा आता केवढा वेळ झाला.
बघा 19 तारखेचं मागच्याच रविवारचे आर्किटेक्चर होते, ते म्हणायला लागले अडकलेली कामं जायला लागली ना पुढं त्यांची, कारण तुम्ही ऊर्जा बदलली ना, आपण ऊर्जा बदलतो ना. आता काही आलंय का मनात?
थांब म्हटली तर थांबलं.
बघा थांब म्हटल्यावर, बघा बघा थांब म्हटल्यावर थांबणार, एवढी एक ताकद आहे विचारात. म्हणून ते न्यूट्रल, म्हणून न्यूट्रल राहून करायचे.